सोव्हेरियन रायडर्स सोलापूरच्या वतीने वृक्षारोपण करत दिला गो ग्रीन संदेश. दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी गो ग्रीन फाउंडेशन shegaon निर्मित स्वर्गीय ओमप्रकाशजी गोयनका यांच्या स्मृतिप्रित्यर्थ डॉक्टर अभयजी गोयनका व गोरक्षण संस्था shegaon यांच्या सहकार्याने व गो ग्रीन फाउंडेशन संस्था यांच्या श्रमदानातून ओमकार वनाची निर्मिती करण्यात आलेली आहे. हा ओमकार वनामध्ये सोलापूर येथून आलेले सोव्हेरियन रायडर्स क्लबच्या एकतीस सदस्यांनी ओमकार वनाला भेट देऊन ओमकार वनामध्ये वृक्षारोपण करीत गो ग्रीन असा संदेश दिला. वीस सप्टेंबर रोजी सोव्हेरियन रायडर्स क्लब सोलापूर येथून आलेल्या एकतीस लोकांनी मेळघाटमध्ये रायडिंग करून मेळघाटमधल्या पर्यावरण संस्थांना आणि सामाजिक संस्थांना भेट देऊन सेफ्टी रोड आणि ग्रीन नेशन या विषयावर जनजागृती करत त्यांची रायडिंग पूर्ण केली. आणि काल संध्याकाळी ज्ञानेश्वर दादा पाटील यांच्या आयोजनातून माऊली टावर या ठिकाणी त्यांनी गो ग्रीन फाउंडेशनसोबत पत्रकार बंधूच्या उपस्थित पर्यावरण संवर्धन या विषयावर चर्चा झाली. चर्चेतून पर्यावरण संबंधी आपण काय करावं याविषयी मंथन झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सोव्हेरियन रायडर्स क्लब सोलापूरचे अध्यक्ष पवन भोंडे यांच्या हस्ते ओंकारवनामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी shegaon येथील प्रसिद्ध दंतवैद्य अभय गोयंका यांची उपस्थिती लाभली आणि बुरुंगले विद्यालयाच्या महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी या ठिकाणी श्रमदान करून व ग्रीन फाउंडेशन करत असलेल्या कामाची माहिती जाणून घेतली आणि पर्यावरण संवर्धनामध्ये विद्यार्थ्यांची भूमिका काय याविषयी तो गो ग्रीन फाउंडेशनच्या सदस्याकडून जाणून घेतले व पर्यावरण संवर्धनामध्ये भविष्यामध्ये आम्ही पर्यावरणाचे संवर्धन करू, कुठेही आमच्या हातून पर्यावरणाची हानी होणार नाही याविषयी आश्वस्त केले. या प्रसंगी गोग्रीन फाउंडेशनचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. तसेच बुरुंगली महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी श्रमदान करून पर्यावरण संवर्धन हा विषय समजून घेतला. Sansani news, Shegaon.